चिखलहोळ येथे पानंद रस्ते व कृषी साहित्य वितरणाचा कार्यक्रम आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते उद्घाटन. चिखलहोळ ग्रामपंचायत व परिसरात महसूल व तसेच तहसीलदार कार्यालय खानापूर विटा यांच्या वतीने शेतवस्ती पानंद रस्ते उद्घाटन, साहित्य, कृषी साहित्य व अवजारे वितरण तसेच ट्रॅक्टर वितरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते झाले. प्रमुख उपस्थिती म्हणून श्री विक्रमसिंह बादल, उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी विटा, माननीय श्री योगेश्वर टोपे, तहसीलदार विटा व संताजी पाटील, गटविकास अधिकारी तसेच तालुका कृषी अधिकारी विटा यदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना शेतीकामात दिलासा मिळणार असून रस्त्यामुळे वाहतुकीसह सुलभता निर्माण होणार आहे. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्हाला आम्ही आटपाडीचं नगरपंचायत टाइम केलेला आणि आटपाडी पण नगर खानापूर नगरपंचायत कधीच नगर परिषद होऊ शकत नाही. आटपाडी नगर
पडा की तुम्ही.
स्वयंप्रेरणेनं म्हणा किंवा तडजोडीनं किंवा एकत्र येऊन एक चांगले रस्ते, शेतरस्ते कसे तयार होतात याचं उदाहरण तुम्ही पूर्ण तालुक्यासमोर आज ठेवलेलं आहे. तर त्या जे काही तुम्ही रस्ते तयार केले तर त्याचं एक कौतुक करावं किंवा अभिनंदन करावं म्हणून आपण एक हा छोटासा कार्यक्रम घेत आहोत. पोलीस पाटील साहेबांनी मला रस्ते तयार केलेले फोटो वगैरे टाकले की आम्ही साहेब स्वतः शेतकऱ्यांनी रस्ते तयार केलेले आहेत. तर त्याच वेळेस मी ठरवलं होतं की माननीय आमदार साहेबांना किंवा सर्व जे काही तालुक्याचे अधिकारी आहेत तर सर्वांना बोलवून आपण या रस्त्याचं कुठंतरी चांगलं कौतुक केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या तालुक्यात इतर ठिकाणी जर तुम्ही बघितलात तर शेतकऱ्यांचे बांधावरून हद्दीवरून भरपूर वाद आमच्याकडे येत असतात. इव्हन रस्ते अडवले म्हणून पण भरपूर वाद आमच्याकडे चालू असतात. तर त्या सर्वांना कुठंतरी याचं एक प्रेरणा मिळू शकेल की बाबा आपण सुद्धा चिखलहोळप्रमाणे एकत्र येऊन जर रस्ते केले तर सर्व शेजाऱ्यांमध्ये सुद्धा एक चांगली भावना निर्माण राहील. कारण सर्व शेवटी लोक एकत्रच राहणार आहेत, शेजारी म्हणूनच राहणार आहेत. वाद जरी केले तरी आमच्याकडे केसेस दाखल होतात, आम्ही नंतर मग स्थळपाणी करून त्यामध्ये ते रस्ते ओपन करून देतोच. म्हणजे जी गोष्ट कायदेशीर करत बसण्यापेक्षा आपण जर एकत्र येऊन जर केलं तर सगळे लोक एकमेकांशी चांगले राहू शकतात आणि गावात भांडण तंटे तरी किमान कमी होऊ शकतात. तर या चांगल्या कामाचं कौतुक करण्यासाठी आपण एका ठिकाणी जमलेलो आहोत. मी फक्त रस्त्याविषयी तुम्हाला माहिती देतो की दोन प्रकारचे रस्ते तहसीलदारांना देण्याचे अधिकार असतात. एक आहे की वहिवाटीचे रस्ते. तर आपण या शिवपानंद रस्ते मोहिमेअंतर्गत जे वहिवाटीचे सर्व रस्ते आज रोजी उपलब्ध आहेत ते सर्व आपण नकाशावर घेत आहोत आणि त्याचे एक कागद तयार करत आहोत आणि आपल्या सातबाऱ्याच्या इतर हक्कात सुद्धा घेत आहोत. भविष्यात जरी तो रस्ता कोणी अडवला किंवा कोणाचं काही अडचण असेल, कोणाची काही समस्या असेल तर ते कागद सगळ्यांना दाखवता येईल की बाबा हा रस्ता इथून होता, याची नोंद झालेली आहे यापूर्वीच. तर असे हे वहिवाटीचे रस्ते असतात. जे वहिवाटीचे रस्ते असतात ते जसे आहेत तसे आता म्हणजे ते कुठून गटातून पण राहू शकतात किंवा कुठं बांधावरून पण राहू शकतात, तर तसेच ते आपल्याला ठेवायचे आहेत, कारण ते पुरापार वहिवाटीचे रस्ते आहेत. तर ते जर कोणी अडवलं तर आपल्या गाव पातळीवर सामंजस्याने मार्ग निघत असेल तर ठीक, नसेल तर आपल्याकडे तुम्ही तहसीलमध्ये वहिवाटीचे रस्ते म्हणजे मामलेदार कोर्ट ऍक्ट म्हणून आहे 1906चा, तर त्या अंतर्गत तुम्ही दावा दाखल करू शकता. तर ते दावा दाखल करण्याची कंडिशन अशी आहे की तुम्ही रस्ता अडवल्यानंतर 6 महिन्याच्या आत तुम्ही तो दावा दाखल केला पाहिजे, नाहीतर पूर्वापार कधीतरी तो रस्ता होता मात्र 4-5 वर्ष झालं तो बंद पडलेला आहे, नंतर तुम्ही दावा दाखल केला तर तो काही टिकणार नाही. त्यामुळे रस्ता ज्या दिवशी अडवला गेला जातो त्या दिवशी समझोत्यानं जर मार्ग निघाला तर ठीक, नसेल तर तहसीलदारांकडे दावा दाखल करायचा, फोटो, अर्ज, वादी प्रतिवादी असं व्यवस्थित अर्जाचा नमुना तयार करून तुम्ही दावा दाखल केला पाहिजे. त्यामध्ये आपण नोटीस काढून स्थळपाणी करून मग आपण निर्णय घेतो की खरंच त्या ठिकाणी रस्ता आहे का. म्हणजे एखाद्या ठिकाणी रस्ता अडवला तरी त्याच्या अलीकडे आणि पलीकडे आपल्याला चाकोरी दिसून येतातच, त्यामुळे कुठं ना कुठे त्या रस्त्याचा ट्रेस आपल्याला लागतो, त्यावरून आपण ठरवू शकतो.
तर त्या पद्धतीने आपण एक निर्णय देऊन मग तो लगेच आपण तो रस्ता खुला करतो. जर कोणी अडवणूक केली तरी आता शासनाने तरतूद केलेली आहे की पोलीस संरक्षण घेऊन आपण ते रस्ते खुले करतो. आणि जर त्या व्यतिरिक्त म्हणजे त्यानंतर सुद्धा जर कोणी अडवणूक केली तर संबंधित शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करण्याची सुद्धा प्रोव्हिजन शासनाने तयार केलेली आहे. तर तिथपर्यंत विषय कोणाचा खरंच जातच नाही. आमची पण ती भावना नसते की कोणत्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तर आम्ही मॅक्झिमम प्रयत्न करतो की समजोतानेच रस्ते निघाले पाहिजेत आणि तो कायदेशीर हक्कच आहे सगळ्यांचा. प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतात जाण्यासाठी हा रस्ता देणं आवश्यकच आहे. समोरचे जे रस्त्याचे शेतकरी आहेत त्यांना कदाचित असं वाटू शकतो की आपल्या रस्त्याची गरज भागलेली आहे, मागच्यांचा आपण काय विचार करायचा, तर तशी नाही, कारण शासनाने जमीन ही सर्वांना कसण्यासाठी दिलेली आहे. तर त्यामध्ये 100% त्या सगळ्या शेतकऱ्यांना रस्ते देणं ही शासनाची जबाबदारी आहे. तर अशा प्रकारे आपण वहिवाटीच्या रस्त्याचे केसेस घेतो. आता काही वेळा असं होऊ शकतं की वहिवाटीचा रस्ता नाही, मात्र नव्यानं कोणी शेती विकत घेतली असेल किंवा एखाद्या शेतीचे हिस्से पडले असतील किंवा एखाद्या ठिकाणी भूसंपादन झाल्यामुळे एखादा रस्ता बंद झाला असेल, तर इतर कुठल्याही कारणास्तव जर एखाद्या शेतकऱ्याला कुठूनच मार्ग नाही, वहिवाटीचा तर रस्ता नाहीच पण दुसरा कुठूनही मार्ग नाही, तर त्या संबंधित शेतकऱ्यांनी आपल्याकडे बांधावरून रस्ता मिळण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अंतर्गत कलम 143 अंतर्गत आपण अर्ज दाखल करू शकता. त्यामध्ये तुम्हाला काय निवडायचं आहे की आपल्या शेतीच्या जवळपास रस्ता कोणता आहे का, म्हणजे 2-4 शेती सोडून जो जवळपास रस्ता असणार तर त्या रस्त्यापासून आपल्या शेतापर्यंत येईपर्यंत जे बांध लागतील तर त्या बांधावरून दोन्ही शेतकऱ्याच्या हद्दीवरून एक 6-6 फूट याप्रमाणे 12 फुटाचा रस्ता मिळण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर तो अर्ज दाखल झाल्यानंतर सुद्धा आपण रीतसर जे कोणते शेतकरी असतील समोरचे त्यांना आपण नोटिसा काढतो, त्यांचं म्हणणं घेतो, त्यानंतर आपण त्यामध्ये सुद्धा स्थळपाणी करतो. स्थळपाणी करून त्यामध्ये जर सिद्ध झालं की या खरंच या शेतकऱ्याला रस्त्याची आवश्यकता आहे आणि त्यांना पर्यायी मार्ग कोणताही नाही, जर पर्यायी मार्ग असेल तर आपण देत नाही, पर्यायी मार्ग लांबचा आहे, हा जवळचा शॉर्टकट मिळावा म्हणून जर आपल्याकडे कोणी अर्ज केलं तर त्या केसमध्ये आपण रस्ता अजिबात देऊ शकत नाही. फक्त असं राहिलं पाहिजे की त्या शेताला जायला कुठूनच रस्ता नाही, तर आपण मग जवळचा बांध जो राहील त्या बांधावरून आपण 5-5 फूट याप्रमाणे रस्ता देण्यासाठी ऑर्डर करतो. मग त्यानंतर तो रस्ता सुद्धा आपण याच पद्धतीने खुला करून देऊ शकतो. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आपापल्या जमिनीमध्ये जाण्यासाठी रस्ता मिळण्याचा अधिकार आहे. तो या मार्गाने जर आपण गेलात तर त्या केसमध्ये व्यवस्थित निकाल होतो आणि आपल्याला तो रस्ता मिळू शकतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांमध्ये अर्ज कसा करावा किंवा याविषयी संदिग्धता असते, त्यामुळे आपले अर्ज चुकतात किंवा तांत्रिक कारणास्तव आपला केस जो आहे तो निकाली काढला जातो किंवा आपला अर्ज रिजेक्ट पण होतो. तर ते होण्याची कारणं हीच आहेत की आपल्याला त्या कायद्याविषयी माहिती नसते व्यवस्थित. तर त्यामुळे आपण या पद्धतीने अर्ज करून रस्ते हे करून घेऊ शकता. आता जी शिवपानंद रस्ते मोहीम आहे त्यामध्ये आपण जे नकाशावरील रस्ते आहेत ते सुद्धा आपण खुले करत आहोत. नकाशावर सुद्धा जे ग्रामीण मार्ग आहेत ते नकाशावर यापूर्वीच दर्शवलेले आहेत. प्रत्येक गावचा नकाशा साधारणपणे 1890 ते 1930 या काळामध्ये जमाबंदी होऊन तयार झालेला आहे. तर प्रत्येक गावचा तुम्ही तुमच्या गावचा गावठाण नकाशा जर भूमी अभिलेखकडून काढून जर बघितलात तर त्या प्रत्येक गटाला जोडणारे असतील किंवा शिवरस्ते असतील, हे सर्व त्या नकाशामध्ये नमूद केलेले आहेत. जे ज्या ठिकाणी असा भरीव भाग दिसतो रस्त्याचा, तर तो 33 फुटाचा रस्ता असतो. काही ठिकाणी असं आहे की दुबार तुटक रेषेने रस्ते दाखवलेले आहेत, म्हणजे दोन तुटक रेषेने रस्ते दाखवलेले आहेत, तर ते 16 ते 21 फुटाचे रस्ते आहेत. हे दोन्ही रस्ते शासनाच्या मालकीचे आहेत. ते जरी एखाद्या गटातून जात असतील तरी त्या गटामध्ये ते क्षेत्र हे पोट खराब म्हणून दर्शवलेलं असतं, त्यामुळे ते रस्ते हे शासनाच्या मालकीचे आहेत जरी आपल्या गटातून गेला तरी, कारण तो 1930लाच त्याच वेळेस जमाबंदी झाल्यानंतरच ते नमूद करण्यात आलेलं आहे. आणि जर एखादी सिंगल तुटक रेषा गेलेली असेल, एकेरी तुटक रेषा, तर ते पायवाट म्हणून गृहीत धरली जाते. पण पायवाट जरी असल्या तरी त्याची रुंदी ही 8.5 फूट त्या ठिकाणी नमूद केलेली आहे. त्यामुळे आपण आपला गावठाण नकाशा काढू शकता. आपण आपल्या गावठाण नकाशामध्ये असा कुठं रस्ता दर्शवलेला आहे का, तर ते तुम्ही तपासू शकता. आणि सर्वांनी मिळून आपल्याला जर गावकऱ्यांनी विनंती केली की आपण हा रस्ता नकाशावर दर्शवलेला आहे आणि आपल्याला तो खुला करायचा आहे, तर आम्ही आमच्या पद्धतीनं तो सगळ्यांना नोटिसा काढून संबंधित शेतकऱ्यांना कन्सल्ट करून आपण ते रस्ते सर्व मोकळे करू शकतो. आणि याबाबत कोणाच्याही मनामध्ये गैरसमज नसावं, कारण बऱ्याच वेळा लोकांना असं वाटू शकते की हे माझ्याच शिवारातून गेलेलं आहे किंवा गटाच्या मधून गेलेलं आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा गैरसमज नसावं. कारण तुम्हाला गट तो अलर्ट होण्याच्या आधी, म्हणजे तुम्ही विचार करा की 1890 पासून ते रस्ते नमूद केलेले आहेत, म्हणजे पुढे जाऊन आपण आता त्या ठिकाणी आपण त्या शेतकरी त्या ठिकाणी आलेलो आहोत, तर हे सर्व नंतर आलेले शेतकरी आहेत. तर त्याच वेळेस जमाबंदी होऊन सर्वे नंबरनुसार जे रस्ते आवश्यक होते ते रस्ते त्या ठिकाणी नमूद केलेले आहेत. त्या रस्त्याला आता कोणी काही चॅलेंज करू शकत नाही किंवा ते रस्ते कोणी काही गाव नकाशावरून काढू शकत नाही, ते रस्ते परमनंट आहेत. फक्त काळाच्या ओघात असं झालेलं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की इथून रस्ता आहे किंवा नाही. आपण सर्व जमीन वहिवाटत असतो आणि वहिवाटण्यामध्ये रस्ते सुद्धा वहिवाटले गेलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपण बांध सुद्धा ठेवलेले नाहीत. तर त्यामुळे त्या गैरसमजुतींमधून जरी ते रस्ते आज रोजी शेतीमध्ये हे लुप्त झालेले असतील तरी ते सर्व रस्ते आपण खुले करू शकतो. आणि ही मोहीम काही या 15 दिवसाची नाही, आपण ही मोहीम सतत चालू राहणार आहे. तर त्यामुळे तुमच्याही गावात अशा कोणाला गैरसोयी असतील किंवा असे रस्ते असतील की ज्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचं भलं होणार असेल तर तुम्ही तसा अर्ज करा, ते पण आपण मोकळे करून देऊ शकतो. यानंतर एक पुढचा टप्पा असा आहे की आपल्या सातबाऱ्यावर काही ठिकाणी एकुम्या म्हणून नोंद असेल किंवा काही ठिकाणी अपाका म्हणून नोंदी असतील तर त्या सर्व नोंदी आम्ही स्वतःहून कमी करत आहोत. तुमच्याही गावामध्ये असे काही सातबारे असतील की त्यामध्ये एकुम्या असल्यामुळं बऱ्याच वेळा इतर वारसांची नावं त्या ठिकाणी नसल्यामुळं पण व्यवहार करताना अडचणी येत असतील किंवा व्यवहार झाल्यामुळं पण काही अडचणी येत असतील की काही वारस त्या ठिकाणी सुटले म्हणून वगैरे. तर सर्व सातबाऱ्यावरचे एकुम्या आणि अपाक कमी करण्याची मोहीम आपण हाती घेतलेली आहे.
आणि आम्ही स्वतःच ती मोहीम हाती घेतलेली, तर या गावामध्ये पण कमी झालेले असतील. एकूण आणि आपाक जर कोणाच्या सातबाऱ्यावर असतील तर तुम्ही साधा अर्ज तहसीलदार आपल्या तलाठ्यांकडे, आपल्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे करू शकता. ते स्वतः नोंद घेऊन ते कमी करून देतील. म्हणजे तुम्हाला भविष्यात कधी व्यवहार करताना त्यामध्ये एकूणामध्ये कोण कोण आहे हे सगळं सांगत बसण्याची गरज नाही पडणार. त्यानंतर आपाका म्हणजे की अज्ञान पालक, एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं वय कमी असेल 18 पेक्षा कमी, तर त्यांना आपण अज्ञान पालक म्हणजे त्यांच्या वतीनं कोणातरी नमूद करत असतो. जर ती मुलगा किंवा मुलगी आज रोजी 18 वर्षापेक्षा जास्त वयाची झाली असेल तर तो आपाका शेरा कमी करण्याची मोहीम सुद्धा आपण राबवत आहोत. आपल्या गावामध्ये कोणाच्याही सातबाऱ्यामध्ये या जर नोंदी असतील तर त्या पद्धतीने तुम्ही फक्त एक साधा अर्ज ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे, तर त्या सुद्धा आपण कमी करून देऊ. तुम्ही फक्त एकदा तपासणी करा आणि ते कालबाह्य झालेले त्याची खात्री करा आणि त्याच्या संबंधित जो फेरफार असेल तर तो फेरफार आम्ही स्वतःच काढून घेऊ. वाटल्यास फक्त तुमच्या सातबाऱ्यावर कुठं नमूद असेल तर तुम्ही फक्त तसा एक साधा अर्ज तुम्ही आमच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे द्या, ते सुद्धा आपण नोंदी दुरुस्त करून देऊ. आता बऱ्यापैकी म्हणजे ज्या गोष्टी आपल्याशी संबंधित आहेत, यानंतर आहे की काही शेतकऱ्यांच्या बाबतीत असं होऊ शकते की संगणकीकृत सातबारा तयार करत असताना साधारणपणे 2016-17 मध्ये काही सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती पण, तर संगणकीकृत सातबारा तयार होत असताना काही ठिकाणी एखाद्या व्यक्तीच्या नावामध्ये फरक पडला असेल, एखाद्या व्यक्तीचं नाव कमी झालं असेल किंवा कोणाच्या क्षेत्रामध्ये बदल झाला असेल तर तसे सुद्धा आपण प्रकरण घेत आहोत. तर तसा तुम्ही साधा अर्ज आमच्या ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे करू शकता की कोणाच्या नावामध्ये फरक असेल, क्षेत्रामध्ये तफावत निर्माण झाली असेल किंवा एखादा शेरा जो हस्तलिखित सातबारा नव्हता मात्र परत तो संगणीकृत सातबारा करत असताना आला असेल तर त्याची सुद्धा दुरुस्ती मोहीम आपण करतो. पण तुम्ही फक्त एक जुन्या सातबाराचा एक झेरॉक्स आणि नवीन सातबाराचा एक झेरॉक्स आणि त्याला एक जोडून अर्ज जरी दिलात तर त्याची सुद्धा दुरुस्ती आपण या मोहिमेअंतर्गत करत आहोत. तर या पद्धतीनं आपल्याला जे काही छोट्या मोठ्या बारीक समस्यामुळं जे पुढे जाऊन व्यवहार करताना असेल किंवा काही पीक कर्ज घेताना असेल तर अशा काही अडचणी येत असतील तर त्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपला सातबारा जो आहे तो व्यवस्थित असला पाहिजे आणि मूळ स्वरूपात तो असला पाहिजे, यासाठी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतोय. फक्त तुमच्या स्तरावरून सुद्धा तुम्ही आज घडीला जो चालू सातबारा आहे तो तुमचा डाउनलोड केला पाहिजे आणि तो पूर्णपणे तपासला पाहिजे की तुमचं जे काही रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का. तर ते जर सर्व व्यवस्थित असेल तर काही काळजी करायची आवश्यकता नाही. मात्र जर आपल्या रेकॉर्डमध्ये कुठं तफावत दिसून आली किंवा तुमच्या नावापुढे किंवा काही क्षेत्रामध्ये काही तफावत दिसून आली तर तुम्ही तात्काळ अर्ज करा. आपण तो साधारणपणे 15 दिवसामध्ये निकाली काढू आणि व्यवस्थित ते सातबारा दुरुस्त करून घेऊ.
या उपलब्ध नसल्यामुळं बऱ्याच जमिनीवर पोट खराब क्षेत्र नमूद आहे. पोट खराब अ आणि ब असे दोन प्रकारचे क्षेत्र असतात. तर पोट खराब अ जे क्षेत्र आहे ते कधीही शेतकरी म्हणजे जमीन कसून ते मशागत करून लागवडीखाली आणू शकतात. तर आपल्यापैकी सुद्धा कोणाच्या सातबाऱ्यावर पोट खराब क्षेत्र नमूद असेल आणि ते जर तुम्ही लागवडीखाली आणला असेल तर ते तुम्ही अर्ज ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे करू शकता. तर ती सुद्धा आपण खात्री करून भूमी अभिलेख मार्फत ते जमिनीवर व्हिजिट करून पंचनामा करून खात्री करून जर तुम्ही ते लागवडीखाली आणला असेल तर तुमचं पोट खराब क्षेत्र आहे ते वहितीखाली आणू शकतो आपण. त्यामुळे तुम्हाला पीक कर्ज चांगल्या प्रकारे मिळू शकतं आणि व्यवहार करताना सुद्धा त्याची अडचण येत नाही. तर पोट खराब लागवडीखाली आणण्याची मोहीम आपण हाती घेतलेली आहे. पोट खराब अ वर्ग असलं पाहिजे एवढी फक्त खात्री करा. ब वर्ग पोट खराब जे आहे ते परमनंट राहणार, ते मात्र आपण लागवडीखाली आणू शकत नाही. जे ओढ्याचं क्षेत्र असेल किंवा रस्त्याचं क्षेत्र असेल जे की परमनंट पोट खराब आहे ते काय आपण लागवडीखाली आणू शकत नाही. फक्त अ वर्ग पोट खराब आपण लागवडीखाली आणू शकतो. तर त्यामुळे ती पण आपण तुम्ही स्वतः सातबारा तपासा आणि त्यातलं जर पोट खराब क्षेत्र लागवडीखाली आणायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. ते आपण अगदी विहित कालमर्यादेमध्ये म्हणजे ॲक्च्युअली तो अर्ज 2 ते 3 विभागाकडून तो प्रोसेस होतो. म्हणजे भूमी अभिलेखकडे सुद्धा ते पूर्ण सातबाऱ्याचं मूळ जे स्ट्रक्चर आहे आकारणी वगैरे ते सुद्धा बदलावे लागते. तर ते सर्व या मोहिमेअंतर्गत आपण मोहीम स्वरूपात करतोय. तर त्या संबंधित शेतकऱ्यांनी सुद्धा आपण अर्ज करावेत. ते सर्व अर्ज आपण प्रोसेस करून आपल्या तालुक्यातली जेवढी पोट खराब अ वर्ग शेतकरी म्हणजे क्षेत्र आहे ते आपण लागवडीखाली आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्या मोहिमेमध्ये सुद्धा तुम्ही चांगला सहभाग नोंदवाल अशी सर्वांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.